आज गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 आपल्या समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव येथे वार्षिक क्रीडा महोत्सव सन 2023-24 संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये क्रीडेचे महत्त्व आणि त्याबाबत आपले मत स्वागत व प्रास्ताविकामध्ये श्री.ए.ए. चांदणे सर यांनी व्यक्त केले.
जरूरी है काम के लिए ये मेहनत जरूरी है. आओ चले यूं चले डगर मगर देखो हम जब चले यूं चले सफर मगर देखो. म्हणून या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ग्रामपंचायत समिती सागावचे सदस्य मान्य श्री संग्रामसिंह पवार साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वार्षिक क्रीडा महोत्सव प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर क्रीडा शिक्षक श्री एस.आर. वर्णे सर यांनी विद्यार्थ्यांकडून क्रीडा प्रतिज्ञा म्हणून घेतली.
माझ्या खेळाचा मला अभिमान आहे.
विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री आर.पी. पाटील सर यांनी मैदानाचे पूजन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते खेळास सुरुवात केली. आउट.
अशा रीतीने आजचे सकाळ सत्रातील सर्व क्रीडा प्रकार संपन्न झाले. आजच्या कार्यक्रमाचे आभार क्रीडा शिक्षक श्री बी.पी. मुंडे सर यांनी मानले.